तिचा जागरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
नमस्कार, तिचा जागरमध्ये आपले स्वागत आहे. आज शनिवारचा दिवस अत्यंत दुःखद यासाठीच म्हणावा लागेल की महाराष्ट्र किंबहुना देशातील एक सर्वात मोठी दुर्घटना महाबळेश्वर नजीक घडल्याचे वृत्त हाती येत आहे. महाबळेश्वरला पर्यटनासाठी निघालेल्या दापोली कृषी विद्यापीठाच्या कर्मचाऱ्यांची मिनी बस प्रतापगड घाटात आज सकाळी कोसळली आहे. साडेदहा वाजता सुमारास ही घटना घडलेली आहे. या घटनेत चाळीस जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती हाती येत आहे. या बसमध्ये दापोली कृषी विद्यापीठाचे कर्मचारी आणि दोन चालक असे मिळून एकूण चाळीस जणांचा समावेश होता. या घटनेत या सर्व जणांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आज सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेत ही बस सुमारे आठशे ते नऊशे फूट दरीत कोसळल्याचे वृत्त आहे. या ठिकाणी मदतीसाठी पोलादपूर महाबळेश्वर पोलिसांनी धाव घेतली आहे. त्याबरोबर स्थानिक प्रशासनाने महाबळेश्वर ट्रेकर्स यांच्या मदतीने बचाव कार्य सुरू केले आहे. मात्र आत्तापर्यंत जरी काही मृतदेह बाहेर काढण्यात आले असले तरी या चाळीस जणांपैकी एकही जण वाचला नसल्याची शक्यता काही घटनास्थळावरील उपस्थित लोकांनी व्यक्त केली आहे. अत्यंत भीषण असा हा अपघात म्हणावा लागेल, किंबहुना आजचा हा देशातील सर्वात मोठा अपघात ठरावा अशा प्रकारचे हे वृत्त हाती आले आहे.
बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोड्या. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पाहत रहा तिचा जागर, आपलं हक्काचं चॅनल.